नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. सध्या तुम्हाला बाजारामध्ये टोमॅटोसारखीच दिसणारी नारिंगी रंगाची ही फळं भरपूर प्रमाणात दिसत असतील. ही फळं आपल्या भारतात उत्तर तसेच ईशान्य भागामध्ये पिकतात. यालाच अमरफळ किंवा जपानी फळ असं म्हणतात. हे फळ कुणी खावं, कुणी खाऊ नये आणि कसं खावं, त्याचबरोबर त्याची थोडीफार माहिती देत आहे आणि एक सोपी रेसिपी करून दाखवणार आहे. जगामध्ये परसिमोन या नावाने हे फळ ओळखले जाते. आज आपण याचा मिल्कशेक करणार आहोत आणि मिल्कशेक करता करताच आपण याचे आज फायदे बघूयात. यूट्यूबवर प्रथमच तुम्ही परसिमोन या फळाच्या माहितीचा आणि मिल्कशेकचा व्हिडिओ बघणार आहात. परसिमोन हे फळ खायला मऊ, गोडसर चवीचं आणि सालीसहित खाल्लं जातं. हिरवगार नाकं आणि नारिंगी रंगाचं हे फळ दोन्ही कॉम्बिनेशन एकदम शोभून दिसतात आणि मऊ झाल्यावरच हे फळ खायचं असतं बरं का. आता आपण चमच्याने याचं नाकं काढून घेऊयात. हे फळ पिकलं की हाताला मऊ लागतं आणि याचं हिरवं नाकं हे पिवळसर होऊन कोरडं होतं. कोणतंही जे सालासकट आपण फळ खातो ना, ते आपण धुवून पुसून तर घेतोच. आता हे याप्रमाणे कापून घ्यायचं आहे. अगदी टोमॅटोसारखंच कापायला मऊ असतं, परंतु यामध्ये बिया नसतात. असं आता आपण हे कापून घेतलंय. आता याचा जो हा काळा नाकं दिसतंय हे आपण काढून घ्यायचं आहे. फारसं ऐकिवात नसलेलं परसिमोन हे फळ मेंदूपासून सगळ्याच अवयवांना निरोगी राखण्यास मदत करतं बरं. फॅट अत्यंत कमी असल्यामुळे हार्ट हेल्थसाठी अतिशय उत्तम आणि बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. यामध्ये डायटरी फायबर मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे गोडसर चव असली तरी देखील डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. हे असंच कापून देखील सालासहित खाता येतं आणि तेही खूप छान लागतं. हे एकच फळ 150 ग्रॅमचं असल्यामुळे मी एकच घेतलं आणि ते आता मी या लिक्विड जारमध्ये टाकून घेत आहे. हे फळ आरोग्यासाठी उत्तम असलं तरी देखील प्रेग्नंट स्त्रिया आणि जास्त शुगर असणाऱ्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच खावे. अगदी नॉमिनल 2 चमचे साखर टाकत आहे. शेक करताना यामध्ये साखर घातली नाही तरी देखील चालते, पण आवडत असेल तर थोडीशी घाला. यामध्ये मी फुल क्रीम मिल्क 200 मिलीलिटर घेतलं आहे, म्हणजे चहाचे 2 कप. आता मी हे फिरवून घेत आहे.
हा मिल्कशेक मी एकदम बारीक करून घेतला नाहीये, थोडासा जाडसरच ठेवला आहे. आता हा मी जारमध्ये काढून घेत आहे आणि सजवण्यासाठी 2-3 पिस्त्यांची अशी पूड करून घेतली आहे. तुम्ही यामध्ये इतर ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकता. तर आज आपण अत्यंत सोप्या प्रकारचा हा हेल्थ न्यूट्रिशियस असलेला परसिमोनचा मिल्कशेक तयार केला. अनेक शारीरिक समस्या बऱ्या करणाऱ्या या फळामध्ये अँटी कॅन्सरस आणि अँटी ट्युमरस देखील घटक आहेत. तर मग असं हे हेल्थ न्यूट्रिशियस फळ कधीवर आणताय तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाला मिल्कशेक करून निरोगी राखताय, असं झालंय की नाही? तर नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींचं देखील आरोग्य सुरक्षित राखण्यासाठी त्यांना देखील शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच चॅनेलला सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचाव्या यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.